रामकृष्ण हरी मंडळींनो, आज आपण ज्ञानेश्वरीचा अध्याय चौथा समजून घेऊया. तो समजून घेण्या अगोदर तो अध्याय समजायला सोपा जावा यासाठी आपण एक कथा बघणार आहोत, राजकुमार आणि एका तपस्वी ऋषीची. तर मंडळींनो, या कथेला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशीच भक्तिपूर्ण भावपूर्ण व्हिडिओज, कथा, अभंग तुमच्यासाठी आम्ही घेऊन येत राहू. मंडळींनो, आणि हो, तीन पवित्र शब्द कमेंट करून नक्की लिहा, ती म्हणजे रामकृष्ण हरी. तर चला कथेला सुरुवात करूया. एका राज्यात राजकुमार विवान नावाचा हुशार, शूर पण विचारात गोंधळलेला तरुण होता. त्याला राजकारण, युद्धकला आणि धर्मशास्त्र यांचं उत्तम ज्ञान होतं. पण तरीही त्याच्या मनात एक प्रश्न सतत सतावत होता. मी राजकारण करावं की संन्यास घ्यावा? हे सगळं कर्म का करतोय मी? एक दिवस तो आपल्या राजमहालातून निघाला आणि जंगलात गेला. तिथे एका महान तपस्वीचं, ऋषी आत्मबोध यांचं त्याला दर्शन झालं. राजकुमार विवान त्यांच्या पायाशी बसला आणि म्हणाला, गुरुदेव, मला सांगा, मी इतके वर्ष धर्मासाठी, लोकांसाठी काम केलं, पण माझ्या मनाला शांतता नाही. मला वाटतं की मी हे सगळं सोडून संन्यास घ्यावा. ऋषी मंद हसले, म्हणाले, विवान, तू घर सोडून आलास, पण मनातली आसक्ती सोडलीस का? फळाची अपेक्षा, कीर्तीची हाव ह्या मनातल्या आहे. संन्यास फक्त बाह्यरूप आहे. खरा संन्यास म्हणजे कर्मात राहूनही त्याचं बंधन न येणं. विवान आश्चर्यचकित झाला. पण मग मी शांत कधी होणार? माझ्या मनाला शांती कधी मिळणार? ऋषी आत्मबोध म्हणाले, ज्ञान मिळालं की कर्मबंधनात व्यक्ती अडकत नाही. ज्ञानाच्या अग्नीत कर्माची वासनाच जळून जाते. आणि हे ज्ञान मिळवायचं असेल तर गुरुच्या चरणी विनम्र हो, सेवा कर, प्रश्न विचार आणि मनामध्ये शंका ठेवू नको. कारण संशय मनात ठेवलास तर ज्ञानाचं दार बंदच राहतं. विवानने थोडा वेळ डोळे मिटले आणि शांत बसला. नंतर ऋषी म्हणाले, राजा असशील किंवा साधू, जर तू कर्म निष्काम बुद्धीने करतोयस आणि मन स्थिर ठेवतोयस तर तूच खरा योगी आहेस. त्या दिवशी विवान परतला.
पण आता तो बदलला होता. तो कर्म करत होता, पण अहंकाराशिवाय, फळाची अपेक्षा न ठेवता, आणि त्याच्या चेहऱ्यावर एक विलक्षण शांतता होती, जी संन्यास्तालाही मिळत नाही. तर मंडळींनो, अशा प्रकारे आपण ही कथा बघितली. आता आपण या ठिकाणी अध्याय चौथा, जो ज्ञानेश्वरीमधला अध्याय जो आहे तो आपण बघूया आणि या अध्यायाचं निरूपण, या अध्यायाचा भावार्थ आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर मंडळींनो, हा जो अध्याय आहे, माणसाचं खरं आयुष्य म्हणजे शोध, शोध आत्म्याचा, शोध परमेश्वराचा आणि सर्वात कठीण शोध म्हणजे स्वतःच. पण या शोधाला दिशा देणारा एक महान ग्रंथ म्हणजे ज्ञानेश्वरी. आणि आज आपण जाणून घेणार आहोत अध्याय 4, ज्ञानकर्म संन्यास योग. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की हे योगशास्त्र मी सर्वप्रथम सूर्यदेव विवस्वानाला सांगितलं, ते मनुपर्यंत, मग इक्ष्वाकूपर्यंत पोहोचलं. पण हे ज्ञान काळाच्या ओघात हरवलं. आज मी तुला हेच प्राचीन ज्ञान पुन्हा सांगतो, कारण तू माझा भक्त आहेस, मित्र आहेस. श्रीकृष्ण सांगतात, मी अजन्मा आहे, अनादी आहे, तरीही मी अवतार घेतो. का? तर धर्माच्या रक्षणासाठी, अधर्माचा नाश करण्यासाठी आणि सज्जनांच्या कल्याणासाठी. यात श्रीकृष्ण आपली दिव्य ओळख उलगडतात आणि हे सांगतात की परमेश्वर स्वतः आपल्या भक्तासाठी पृथ्वीवर येतो. कर्म म्हणजे बंधन नाही. जर तो कर्म निष्काम असेल, समत्व बुद्धीने केलेला असेल, तर तोच मोक्षदायी ठरतो. ज्ञान हे कर्माच्या अग्नीने सर्व वासनांचा नाश करतं. कर्म करत राहा, पण त्यावर आसक्ती ठेवू नका. हाच खरा योग आहे. श्रीकृष्ण म्हणतात, या मार्गावर चालायचं असेल तर गुरुची गरज आहे. नम्रतेने प्रश्न विचारून आणि सेवा करून ज्ञान मिळवा. गुरु म्हणजे मार्गदर्शक, अंधारातून प्रकाशात नेणारा दीप. जीवनात सर्वात मोठा अडथळा म्हणजे संशय. ज्ञानाच्या तलवारीने संशयाचा नाश करा. तुम्ही जेव्हा पूर्ण श्रद्धा ठेवता तेव्हा परमेश्वर तुमच्यातच प्रगट होतो. मंडळीनो, या अध्यायातून एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे कर्म करत राहा, पण त्यापासून स्वतःला अलिप्त ठेवा.
ज्याप्रमाणे अळवावरच्या पानावरती असलेला तो पाण्याचा थेंब. ज्ञान मिळवा, गुरुचं महत्त्व समजा आणि सर्वात महत्त्वाचं भक्ती आणि श्रद्धा ठेवा. ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलं आहे, जेथ ज्ञान तेथ भक्ती, जेथ भक्ती तेथे मुक्ती. तर मंडळींनो, या अध्यायाचा निरूपण करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे, भावार्थ सांगण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि ज्ञानेश्वरीचा सार या सिरीजसाठी, या मालिकेसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या भागात आपण पाहूया ज्ञानेश्वरी अध्याय 5 संन्यास योग. तर मंडळींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.